एकांत ही माझी कविता. राती तू दवबिंदू बनून ये, राती तू दवबिंदू बनून ये आणि मला हवेच्या आणि मला हवेच्या रूपाने गार गार स्पर्श करून जा. तू राती दवबिंदू बनून ये, राती तू दवबिंदू बनून ये आणि मला हवेच्या रूपाने आणि मला हवेच्या रूपाने गार गार स्पर्श करून जा. नकळत माझ्या अंथरुणात शिर, नकळत माझ्या अंथरुणात शिर आणि मनातील भावनांना अलगद सामावून घे, आणि मनातील भावनांना नकळत सामावून घे. भिजव मला सतत तुझ्या प्रीतीच्या, भिजव मला सतत तुझ्या प्रीतीच्या रंगीबेरंगी रंगात. भिजव मला सतत तू प्रीतीच्या रंगीबेरंगी रंगात. अबोल असा एकांत तरी बनून ये, अबोल असा एकांत तरी बनून ये आणि स्वाधीन कर स्वतःला, आणि स्वाधीन कर स्वतःला माझ्या आयुष्यात कायमचा, आणि स्वाधीन कर स्वतःला आयुष्यात कायमचा, आणि स्वाधीन कर स्वतःला माझ्या आयुष्यात कायमचा, आणि स्वाधीन कर स्वतःला माझ्या आयुष्यात कायमचा, माझ्या आयुष्यात कायमचा.